नमस्कार, SMR न्यूजच्या हेडलाईन्समधून चिंताजनक बातमी समोर येते आहे. अमरावतीतील व्हायरल इन्फेक्शनचा कहर, जिल्हा रुग्णालयात गर्दीमुळे खाटाऐवजी गाद्यावर उपचार, खासगी हॉस्पिटलमध्ये रुग्णांची रिंग. 17 जुलै 2025 रोजी बदलत्या वातावरणामुळे अमरावती जिल्ह्यात व्हायरल इन्फेक्शन, डेंग्यू आणि चिकनगुनियाचे थैमान घातले आहे. जिल्हा सामान्य रुग्णालयात रुग्णसंख्या वाढल्याने एका खाटेवर दोन रुग्ण ठेवण्याची वेळ आली होती. प्रशासनाने गाद्या टाकून आणि अस्थिरोग वार्डात व्यवस्था करून तात्पुरती सोय केली. ओपीडीत रोज 60 ते 70 सर्दी, खोकला, तापाचे रुग्ण येत असून उपजिल्हा रुग्णालयात 120 ते 150 तर प्राथमिक आरोग्य केंद्रावर 40 रुग्ण उपचार घेत आहेत. खाजगी दवाखान्यातही रुग्णांची गर्दी आहे. जानेवारी ते जून 2025 मध्ये 661 नमुन्यापैकी 52 डेंग्यू पॉझिटिव्ह आढळले. यात ग्रामीण भागात 35 तर शहरात 17 रुग्ण, चिकनगुनियाचे 33 ग्रामीण आणि 10 शहरी रुग्ण आढळले. जुलैच्या सुरुवातीला 9 संशयित नमुन्यापैकी 8 पॉझिटिव्ह, यात 4 डेंग्यू आणि 4 चिकनगुनियाचे रुग्ण. डॉक्टर दिलीप सौदळे, जिल्हा शल्य चिकित्सक यांनी सांगितले की पावसाळ्यात जलजन्य आणि कीटकजन्य आजार वाढले असून खाटा उपलब्ध आहेत, परंतु रुग्णसंख्या वाढत आहे. हा साथरोग कसा थांबणार? अधिक अपडेटसाठी SMR न्यूजशी जोडलेले राहा. धन्यवाद.